आपल्यासोबत आता काही पालक आणि काही विद्यार्थी, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव सुप्रभा शुभम हंडीबाग आहे.
बरं, राहायला कुठे आपण?
मी इथेच इंद्रायणी कॉलनी, तळेगाव दाभाडेमध्ये राहते.
बरं, हा जो मुलगा आहे आपला किती वर्षापासून या ठिकाणी आहे?
माझा मुलगा गेली दोन वर्ष झाले इथे आहे लिटल स्टारमध्ये मॅडमकडे.
बरं. हं.
आता तो ज्युनियर के जीला आहे, तर तो प्ले ग्रुपपासून इथेच आहे टीचरकडे.
बरं, कसं शिक्षण कसं आहे इथे?
अ, शिक्षण म्हणजे खूप छान आहे मॅडमचं. मुलात खूप प्रगती आहे दोन वर्षापासून अभ्यासात किंवा ॲक्टिव्हिटीमध्ये वेगवेगळ्या. तर अ, आम्हाला तर म्हणजे डेव्हलपमेंट खूप छान आहे त्याची.
अं, तुझं नाव मला सांग. आणि तू अं, कितवीला आहेस आत्ता? तुला काय काय आवडतंय?
अभ्यास.
खेळणं वगैरे आवडतं का? ओके, ठीक आहे. अं, मॅडम आपली ओळख सांगावी.
मी सौ प्रशांत अ, स्वरा प्रशांत हळेकर.
बरं, आणि हा जो मुलगा आहे आपला किती वर्षापासून आहे या ठिकाणी?
आता वन इयर झालं.
बरं, कसं आहे अभ्यास, कसा शिकवला जातो या ठिकाणी?
खूप छान शिकवतात. खूप छान. अगदी अगदी तो स्वतः स्वतः ए बी सी डी घरी अ, लिहितो.
काय प्रगती काय आहे?
स्वतः स्वतः लर्निंग आहे त्याचं.
मग आता प- पुढं कोणत्या शाळेत टाकणार असं काय ठरलंय का?
नाही, मी इथ इथून नाही जाणार.
अं, मॅडम आपली ओळख सांगावी.
माझं नाव सौ अश्विनी सचिन पिंगळे.
राहायला कुठे आपण?
इथेच तळेगावमध्ये.
बरं, आता हा जो मुलगा आहे आपला किती वर्षापासून या ठिकाणी आहे?
आता चार वर्ष झाली इथेच आहे.
मग कसं आहे अभ्यास कसा आहे या ठिकाणी?
खूप छान अभ्यासक्रम आहे. टीचर चांगले चांगले उपक्रम राबवतात आणि तो खूप डेव्हलप झाला इथे.
साधारण वर्षभरात काय काय होतं इथं?
इथे अ, सगळे खेळ होतात. अजून अ, आपले अ, जे सांस्कृतिक सण वगैरे असतात ते पण सेलिब्रेशन होतं. गुरुपौर्णिमा खूप छान सेलिब्रेट केली जाते.
बरं.
सगळे उत्सव खूप छान सेलिब्रेट केले जातात.
बरं, अं, बाळा तुझं नाव सांग.
सार्थक सचिन बेंगडे.
आणि कितवीला आहेस तू आत्ता?
मी आता सिनियर के जी.
बरं, तुला काय काय आवडतं?
केक, केक, हिरव्या भाज्या
हं, हं.
आणि पेस्ट्री.
बरं, आता मला हे सांग, अभ्यास करायला आवडतो का तुला?
हां.
कोणता विषय आवडतो अभ्यासात?
सगळे.
सगळे विषय आवडतात. टीचरचं कसं शिकवण आहे तुला? मारतात का ओरडतात असं काही?
काही पण नाही.
काहीच कळत नाही. शिकवतात चांगलं. मग तुला कोणता विषय आवडतो जास्त? गणित कसं आहे वगैरे तुझं?
मस्त.
तुला मॅथ्स आवडतं, इंग्लिश आवडतं, ई व्ही एस आवडतं की हिंदी आवडतं?
तुला किती मार्क किती भेटतात अंदाजे? समजा शंभरचा असा पेपर तर मग किती मार्क भेटतात तुला?
एटी.
एटीन.
मग घरी अभ्यास करतो का क्लासमध्येच करतो?
घरी पण आणि क्लासमध्ये पण.
हो.
अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव प्रीती किरण आठवले.
बरं, राहायला कुठे आहेत आपण?
आम्ही तळेगाव दाभाडे, वनश्री नगर.
बरं, आता हा जो मुलगा आहे आपला किती वर्षापासून इथं आहे?
तो एक वर्ष.
मग काय प्रगती काय अभ्यासामध्ये?
खूप छान प्रगती आहे आणि खूप म्हणजे टीचर पण खूप चांगलं शिकवतात आणि त्याची प्रगती म्हणजे घरी दिवसभर अभ्यास करतो तर आपण नाही सांगितलं तरी पण तो लिहत असतो. एबीसीडी वगैरे सगळं त्याच त्याच तो लिहितो.
बरं, क्लासमध्ये टाकायच्या आधी कशी परिस्थिती होती?
लिव म्हणजे थोडंसं लर्निंग होतं त्याचं, पण एवढं नव्हतं.
हम्म.
आता सगळं त्याच्या हाताने तो लिहितो आणि सांगायचं काम नाही पडत की अभ्यास कर वगैरे काय.
मला ह्याला अं, पुढच्या कोणत्या शाळेत टाकायचं असं काय विचार चालू आहे?
इथेच या या अजून पुढल्या वर्षी इथंच राहील.
बरं, ठीक आहे, त्याच्याकडे बरं, तुझं नाव सांग.
नाव
आणि अं, कोणत्या शाळेत आहेस तू? शाळेचं नाव माहिती आहे आपण? आता तू कोणत्या शाळेत आहेस?
तुझं पूर्ण नाव सांग. देवांश सांग.
देवांश किती आतडे.
प्रीती.
बरं, आणि तुला काय काय आवडतं खायला? काय काय आवडतं?
खेळ.
केक आवडतो. आणि अभ्यासात अभ्यासात काय आवडतं?
सगळ्यांचं आवडतं. एबीसीडी आवडते की वन टू?
One two
म्हणून दाखव रे मला वन टू.
वन टू म्हणून दाखव.
one two three four five six seven eight nine ten.
हो, ठीक. अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव मोहिनी शैलेंद्र उगले.
बरं, आता हा जो मुलगा आहे अं, किती वर्षापासून आहे या ठिकाणी?
दोन वर्ष झाली त्याला.
आणि कशी आहे अभ्यासात प्रगती काय?
खूप छान प्रगती आणि शिकवणं पण छान आहे टीचरांचं आणि तो पण घरी आल्यावरती सांगतो की कसा अभ्यास केला, काय आज काय काय केलं, ऍक्टिव्हिटी वगैरे सगळं घरी आल्यावर सांगतो.
आता कोणत्या याला आहे तो?
ज्युनियर के जीला.
बरं, आता पुढं कोणत्या शाळेत टाकण्याचं काय ठरलंय का?
हो.
बरं, ठीक आहे, त्याच्याकडे जा बरं. अं, बाय, तुझं नाव सांग.
Zero. Shivansh Shailendra Ugale.
बरं, तुला काय काय आवडतं खायला? काय आवडतं?
भेंडीची भाजी,
अजून?
बटाट्याची भाजी,
हम्म अजून?
केक.
बरं, ठीक आहे. अभ्यास अभ्यासात काय काय आवडतं तुला?
A B C D one two.
बरं, आणि तुला काहीतरी एक मंत्र सुद्धा चांगला म्हणता येतो. कोणता मंत्र तुला म्हणता?
गणपती
शिवम करोती.
मन बरं.
गणपती मंत्र म्हणतो ना, सरस्वती मंत्र.
कोणता मंत्र येतो म्हणता?
शिवम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्य दीपक काने कुंडल मोतिया दिव्या लावून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजीर पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
खूप छान. अं, मॅडम, आपलं नाव सांगा.
श्रद्धा साहू.
और कहाँ पे रहते हैं आप?
हम लोग यही तलेगांव में पास में ही रहते.
अच्छा, ये आपका जो बच्चा है कितने साल से यहाँ पर है?
ये दो साल से है, सीनियर के जी और जूनियर के जी. जूनियर के जी में था, फिर सीनियर के जी.
अ, आपका नाम क्या है और अ, कौन से स्कूल में आप? आपका क्या क्या हॉबीज है? आपको क्या खाने में क्या पसंद है?
पढ़ाई में क्या पसंद है? क्या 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 पढ़ते हो आप? मैथ्स. ठीक. मॅडम नमस्कार. अ, आपली ओळख सांगा.
माझं नाव ज्योती संतोष काळे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
तळेगाव दाभाडे, स्वामी समर्थ नगर.
बरं, आता ही जी मुलगी आपली किती वर्षापासून या ठिकाणी आहे?
वर्ष झाले.
मग काय प्रगती काय अभ्यासामध्ये?
अभ्यास खूप छान करते आणि
हम्म. मराठी, हिंदी काय तिला, म्हणजे कोणती भाषा येते? मराठी, इंग्रजी असं काय?
मराठी.
आणखी इंग्रजी वगैरे काय?
हा, बोलते मी. ए बी सी डी.
अभ्यासात कशी?
अभ्यासात पण खूप छान आहे आणि अं, इतर स्कूल पाहिली मी, पण अं, असं ऐकलं की ह्या स्कूलमध्ये स्ट्रिक्ट टीचर असल्यामुळे आणि चांगलं शिकवतात असं बऱ्याच जणांनी सांगितलं, त्याच्यामुळे मी इथे टाकलं आणि तिची प्रगती पण खूप छान आहे.
हम्म. बरं. अ, बाळा, तुझं नाव सांग.
काळे.
हां, आणि तुला काय काय आवडतं खायला? काय काय आवडतं तुला? भाजी आणि चपाती. आणि अभ्यासामध्ये काय आवडतं? कोणता विषय आवडतो? सब्जेक्ट?
ए बी सी डी आवडते का वन टू काय आवडतं?
इंग्रजी, Marathi, one two three four?
ए बी सी डी का वन टू?
मला काय म्हणून दाखवशील? वन टू थ्री म्हणून दाखव, म्हणून दाखव बरं, जोरात म्हण.
A B C D F G H
हम्म, हम्म.
I J K L M N O P Q R S T W X Y Z.
Okay, thank you. आपली ओळख सांगा.
मी वर्षा शेळके.
बरं, आता हे जे आपलं बाळ आहे किती वर्षाचं आहे?
ही आता साडेतीन वर्षाची आहे.
बरं, के केव्हा टाकली तिला आपण?
आता दोन वर्ष झाली.
मग काय प्रगती काय, म्हणजे अभ्यासामध्ये किंवा तिच्या वागणुकीमध्ये काय फरक जाणवतो?
तिची खूप प्रगती झाली.
हम्म.
स्कूलमध्ये यायच्या आधी ती बोलायला शिकली नव्हती. या लिटल स्टार स्कूलमध्ये येऊन ती बोलायला शिकली.
बरं.
ती चपाती खात नव्हती, चपाती खायला शिकली.
बरं.
खूप बोलायला लागली.
बरं, ह्या ह्या प्री स्कूलला तुम्हाला कोणी सुचवलं की या स्कूलमध्ये जायचं का?
अभ्यासामध्ये पण.
म्हणजे वेगळं पण काय आहे का याच्यामध्ये?
म्हणजे मी जसं लग्न करून आली, ही ताईला ओळखत होती.
बरं.
मला माहीत होतं का ही टीचर खूप छान आहे, त्याच्यामुळे मी या स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं.
बरं. बरं, तुझं नाव काय बाळा? आणि काय तुला आवडतं अभ्यासात? काय आवडतं? एबीसीडी ती म्हणता, म्हणून दाखव बरं. One two three,
One two
one two three म्हणू शकते का?
बाबू, one two three four.
one बोला. One two three four five six seven eight nine ten.
Okay, thank you. Madam नमस्कार, ओळख सांगावी आपली.
माझं नाव शैला सुहास कांबळे.
बरं, आता ही जी मुलगी आपली किती वर्षापासून या ठिकाणी आहे?
ती आता फर्स्ट इयरला आहे, म्हणजे ज्युनियर के जीला, आता फर्स्ट टाकलेलं आहे.
बरं, काय प्रगती आहे?
खूप प्रगती आहे, म्हणजे सेल्फ सेल्फ स्टडी करते ती. तिला म्हणजे असं सांगावं लागत नाही अभ्यास कर वगैरे आणि स्वतःच स्वतः करते. अजून एक माझी दुसरी मुलगी आहे छोटी, आता तिचं पण ॲडमिशन इथेच करणार.
बरं, या ठिकाणी ॲडमिशन का? म्हणजे तुम्हाला असं वेगळं पण काय वाटतं?
अ, मी ॲक्च्युली इथे अ, नवीन आहोत आम्ही. पहिले मी सो सगळ्या स्कूलची इन्क्वायरी केली, कुठे काय, कसं आहे, काय कसं शिकवतात वगैरे सगळी इन्क्वायरी केली. जेव्हा मला समजलं की इकडे चांगलंच शिकवतात वगैरे, टीचर पण खूप छान आहे, सपोर्टिव्ह आहे, तर त्याच्यामुळे मग मी इथेच टाकलं.
वर्षभरात काय काय म्हणजे मुलांसाठी काय काय घेतात?
इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात, छोट्या मुलांसाठी पण होतात, पॅरेंट्स लोकांसाठी पण होतात, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात, खेळ होतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात. आता गॅदरिंग वगैरे पण झाली.
ओके, अं, बा तुझं नाव सांग.
Savi Suhas Kande.
अं, तुला काय येतं? एबीसीडी म्हणता येते? मन भर थोडीशी.
A B C D E F G H I J K L M N
हं. हं.
O P Q R S T U V W X Y Z.
Okay, thank you.